नवनिर्वाचित आमदार किसनराव वानखेडे यांचा आभार दौरा अंतिम टप्प्यात. H E S high school Hivra येथे सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त केलं अभिवादन. महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार किसनराव वानखेडे यांचा महागाव तालुक्याचा आभार दौरा हा अंतिम टप्प्यात आला असून आभार दौऱ्याच्या निमित्तानं वडद, साधूनगर, मुडाना, उटी या गावांना भेटी देत आंबेडा इथं मुक्काम केला. एच एस हायस्कूल हिवरा येथे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सहभाग घेऊन सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त अभिवादन केलं. यावेळेस मोठ्या संख्येनं विद्यार्थी, पालकवर्ग आणि हिवरा येथील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. आभार दौऱ्याच्या निमित्तानं आमदार किसनराव वानखेडे यांच्यासोबत महागाव तालुका अध्यक्ष दीपक आडे, परमानंद पाटील कदम, युवा मोर्चा भाजपा उमरखेड, गजानन पाटील कदम, बूथ प्रमुख महागाव भाजपा, सुरेश पाटील नरवाडे, नगरपंचायत माजी उपाध्यक्ष महागाव, शंकर बावणे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
महापुरुषांना, राष्ट्रसंतांना व राष्ट्रमातांना व राजमातांना या ठिकाणी मी प्रथमतः वंदन करतो. आज सावित्रीबाई सुद्धा आपणाला या ठिकाणी सावित्रीच्या लेकींना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. कार्यक्रमाचे प्रमुख महागाव तालुक्याचे भाजपाचे सन्माननीय तालुका अध्यक्ष दीपकरावजी आडे, माझ्यासोबत आलेले सन्माननीय अंबादासरावजी पाटील, शंकररावजी बावणे आणि पांडे सर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, काल आपल्या स्नेहसंमेलनानिमित्त ह्या ठिकाणी मी उपस्थित राहणार होतो, परंतु माझा दौरा आभार प्रदर्शनात चालू असल्यामुळे आणि त्या व्यस्त कार्यक्रमातून ह्या ठिकाणी मी येऊ शकलो नाही, त्याबद्दल मी ह्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. माझं गाव होतं. मित्रांनो, तुम्ही तरी आज खूप चांगल्या कपड्यात दिसता, माझी परिस्थिती अशी सुद्धा नव्हती. माझे आई वडील शंभर टक्के अंगठा बहादूर होते. मित्रांनो, माझे आई वडील दोघंही ब्याण्णव वर्षाचे आजही आहेत, ते माझं भाग्य. परंतु दोघंही अडाणी असून त्या काळामध्ये मला शाळेत पाठवलं, त्यांचा खूप आभारी आहे. आणि एवढ्या गरीब परिस्थिती जन्म घेतला त्याबद्दल सुद्धा मला स्वाभिमान आहे.
जर माझ्या आईवडिलांनी त्यावेळेस मला जर शाळेत टाकलं नसतं तर मित्रांनो, मी आज शेतामध्ये किंवा कुठल्या तरी रस्त्यावर काम करत असताना दिसलो असतो. परंतु त्या आईवडिलांचे खूप उपकार आहेत माझ्यावर की मला शाळेत पाठवलं. विशेषतः म्हणजे त्या काळामध्ये आई वडील निश्चित तुम्हालाही काम सांगत असतील, परंतु मित्रांनो, माझे आई वडील त्यावेळेस शाळेत जाण्याच्या पूर्वी दहा वाजेपर्यंत शेताकडे पाठवून गेले आणि शेतीतलं काम करायला लावायचे आणि त्यानंतर शाळेत पाठवायचे, अशी परिस्थिती होती. मला यासाठी या ठिकाणी प्रामुख्याने यासाठी सांगायचं आहे, या ठिकाणी अनेक लोक, अनेक मुली मुलं गरीब असतील, पण गरिबी ही काय अडचणीची बाजू नाही आहे. श्रीमंताचाच मुलगा मोठा होत आहे असं नाही मित्रांनो. तुम्ही गरीब आहे, गरिबीला लाजू नका. चोवीस तास अभ्यास करा, शिक्षकांचा ऐका, आई वडील सुद्धा सांगतात त्यांचं सुद्धा ऐका. कधी कधी शिक्षिका शिक्षक मारत बी असतील, पण त्यांना वाटते की आपला मुलगा मोठा झाला पाहिजे, कुठंतरी त्यांनी नाव कमावलं पाहिजे. त्याचबरोबर माझं नाव सुद्धा शिक्षकांना वाटते की माझं नाव घेतलं पाहिजे. आई वडिलांना सुद्धा तसंच वाटते मित्रांनो. शिकवत असताना त्यांना ज्या अडचणी आल्या त्या मुलांना येऊ नये म्हणून त्यांचं नेहमी तसं पाठबळ मुलांना असते.